अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाला आणि अख्खी महाभकास आघाडी बावचळल्यागत वागायला लागली. सुषमा अंधारे, संजय राऊत, आदित्य ठाकरे, सुप्रिया सुळे, पृथ्वीराज चव्हाण सगळे जण त्या एन्काउंटरवर काही ना काही बोलू लागले. बरं, अनेक जण सोशल मीडियावर या एन्काउंटरचं कौतुक सुद्धा करू लागले. अनेकांनी या एन्काउंटरमुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथजी शिंदे यांचं अभिनंदन सुद्धा केलं, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली. mumbai पोलिसांना अनेकांनी सॅल्यूट केला. का तर अक्षय शिंदे सारख्या नराधमाला अशीच शिक्षा मिळायला पाहिजे होती अशी अनेकांची इच्छा होती आणि ती पूर्ण झाली असं या एन्काउंटरच्या निमित्ताने अनेक जण व्यक्त झाले. मात्र या दरम्यान एक प्रकार असा घडलेला आहे ज्यावरून सुप्रिया सुळे इतक्या भयानक चिडल्या आहेत, इतक्या भयानक संतापलेल्या आहेत की त्यांना आता असं वाटायला लागलेलं आहे की महाराष्ट्राला एक चुकीचा आदर्श मिळालेला आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे महाराष्ट्रातील तरुण, महाराष्ट्रातील लहान मुले बिघडत आहेत. सुप्रिया सुळे नेमकं असं का बोललेले आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मात्र मूळ मुद्द्याला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती. प्रपंच परिवाराने हिंदू प्रपंच हे नवे कोरं युट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यावर चांगल्या माणसांसोबत वाईट का घडतं, वाईट माणसांसोबत चांगलं का घडतं यावरील एक सुंदर असा व्हिडिओ प्रसारित करण्यात आलाय. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा आणि हिंदू प्रपंच या आपल्या धर्म आणि शास्त्रांचा प्रचार प्रसार करणाऱ्या युट्यूब चॅनलला आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला आता सुरुवात करूया मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला. baramati मध्ये सध्या खूप गोंधळ सुरू आहे. गोंधळ असा की baramati मध्ये सध्या एक भावी पंतप्रधान असताना एक भावी मुख्यमंत्री सुद्धा निर्माण झालेल्या आहेत. होय, तुम्ही योग्य समजलेला आहात. baramati मध्ये सध्या सुप्रिया सुळे यांचा फोटो लावून भावी मुख्यमंत्री सुप्रिया सुळे यांच्यातर्फे ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असे मोठे मोठे बॅनर्स मध्यंतरी लावण्यात आलेले होते आणि आता सध्या सुद्धा सुप्रिया सुळे या भावी मुख्यमंत्री आहेत असे बॅनर देखील, असे पोस्टर्स देखील baramati मध्ये अनेक ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. म्हणजेच काय तर baramati करांचं असं म्हणणं आहे, baramati करांचं म्हणजे सुप्रिया सुळे आणि शरद पवार यांच्या पाठीराख्यांचं, समर्थकांचं असं मत आहे की आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्राची पहिली महिला मुख्यमंत्री सुप्रिया सुळे याच बनाव्यात. शरद पवार यांची सुद्धा तीच तर जबरदस्त महत्वाकांक्षा आहे. त्यांना सुद्धा त्यांच्या मुलीला महाराष्ट्र राज्याची पहिली महिला मुख्यमंत्री बनवायची आहे. म्हणूनच महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा त्यांनी अजूनही जाहीर केला नाही. मध्यंतरी कोमटरावांनी त्यांच्यावर खूप दबाव टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या दबावाला झुगारून शरद पवार यांनी कोमटरावांना वाटाण्याच्या अक्षता दिल्या. मला मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करा या हट्टासाठी कोमटराव सहकुटुंब सहपरिवार दिल्लीला देखील जाऊन आले. मात्र शरद पवार यांच्या राजकीय डावपेचांमुळे दिल्लीमधून सुद्धा कोमटराव आणि त्यांच्या कुटुंबाला हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही. आणि आता तर शरद पवार यांनी जाहीरच करून टाकलेलं आहे की ज्याच्या जागा जास्त मुख्यमंत्री त्याचाच होईल. आणि शरद पवार यांनी महाराष्ट्रामध्ये धडाधड आपले उमेदवार जाहीर करायला सुरुवात केलेली आहे, ते सुद्धा जागा वाटप होण्या अगोदर. याच पार्श्वभूमीवर सुप्रिया सुळे यां याच पार्श्वभूमीवर भावी मुख्यमंत्री सुप्रियाताई सुळे अशा आशयाचे मोठे मोठे फलक आणि मोठे मोठे बॅनर्स बारामतीमध्ये अनेक ठिकाणी झळकत आहेत. आता उद्धव ठाकरे काय किंवा सुप्रिया सुळे काय, हे दोघेही आपल्या वाडवडिलांच्या पुण्याईमुळेच राजकारणामध्ये आजपर्यंत आहेत. अन्यथा या दोघांचंही तसं बघितलं तर राजकीय कर्तृत्व खरंच काय आहे? उद्धव ठाकरे यांना अर्थशास्त्र कळत नाही, त्यांना बजेट कळत नाही आणि सुप्रिया सुळे यांना सुद्धा मिलियन आणि बिलियन यातला फरक कळत नाही. उद्धव ठाकरे उघड उघड वक्फ बोर्डाचं समर्थन करतात तर सुप्रिया सुळे बुरख्याचं तीन तलाकचं समर्थन करतात. तुलनाच करायची म्हटलं तर हे दोघेही अजूनही राजकीय अपरिपक्व आहेत. सुप्रिया सुळे यांचा मानभावीपणा तर अनेक वेळा सिद्ध झालेला आहे. त्यांनी तो अनेकदा अनेक घटनांमधून स्वतःच जाहीरपणे जगासमोर दाखवून दिलेला आहे. सुप्रिया सुळे यांनी मध्यंतरी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमधून त्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अत्यंत पोटतिडकीने आग पाखड केलेली आहे. खरं तर घटना अशी घडलेली आहे की अक्षय शिंदे याचा एन्काउंटर झाल्यानंतर सोशल मीडियावर अनेक जण आपापल्या परीने व्यक्त व्हायला लागले. अनेक जणांनी eknath shinde, देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केलं, त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप दिली, mumbai पोलिसांना सॅल्यूट सुद्धा ठोकला. अनेकांना अक्षय शिंदे याचा जो एन्काउंटर झालेला आहे तो पटलेला आहे. मात्र महाभकास आघाडीच्या नेत्यांना या एन्काउंटर बद्दल खूप प्रश्न पडलेले आहेत आणि रोज पत्रकार परिषदा घेऊन हे लोक त्या एन्काउंटरवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहेत. मात्र सोशल मीडियावर eknath shinde आणि देवेंद्र फडणवीस यांचं समर्थन करणाऱ्या काही लोकांपैकी एका चाहत्याने देवेंद्र फडणवीस यांचा एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला. आता त्या फोटोमध्ये असं आहे की देवेंद्र फडणवीस यांचा एक हात हवेमध्ये वर आहे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या त्या चाहत्याने त्या हातामध्ये एडिट करून एक गन दिलेली आहे आणि या फोटोला कॅप्शन दिलेलं आहे हॅशटॅग देवाचा न्याय. आणि हा फोटो या हॅशटॅगसह त्या देवेंद्र फडणवीस यांच्या चाहत्याने आपल्या सोशल मीडिया हँडलवर तो फोटो टाकला आणि त्यानंतर तो फोटो तुफान व्हायरल देखील झाला आणि त्यानंतर लगेचच देवाचा न्याय हा हॅशटॅग सुद्धा तितकाच व्हायरल झाला. सुप्रिया सुळे यांनी देवेंद्र फडणवीस यांचा सोशल मीडियावरील तो कोणीतरी एडिट केलेला फोटो पत्रकार परिषदेमध्ये दाखवला आणि चिंता व्यक्त केली की आपण काय आदर्श घालतोय. देवेंद्र फडणवीस अहो तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुमच्या हातामध्ये अशी बंदूक शोभत नाही. अरे ती बंदूक काय देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः हातामध्ये घेऊन फोटो सेशन करून मग ते फोटो सोशल मीडियावर टाकले होते का, किंवा असलं फोटो सेशन करून देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या चाहत्यांकडे दिलेले होते का की हे माझे फोटो घ्या रे आणि तुम्ही ते फोटो तुमच्या सोशल मीडिया अकाउंटवर टाका.
सुप्रिया सुळे यांना सुद्धा माहीत आहे की देवेंद्र फडणवीस असलं कुठलंही काम करत नाहीत. इव्हन दो देवेंद्र फडणवीस यांचा प्रोटोकॉल इतका जबरदस्त आहे की जर कोणी देवेंद्र फडणवीस यांना भेटायला जरी गेला आणि त्याची इच्छा झाली देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत एखादा सेल्फी घेण्याची किंवा एखादा फोटो काढण्याची, तरी सुद्धा ते शक्य होत नाही. कारण देवेंद्र फडणवीस यांना भेटायला जाण्या अगोदर तुम्हाला तुमचा मोबाईल आणि तुमचा कॅमेरा हा त्यांच्या स्वीय सहाय्यकांकडे किंवा सुरक्षा रक्षकांकडे द्यावा लागतो. त्यानंतर तुमच्या भेटीनंतर जर तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याकडे इच्छा व्यक्त केली की फडणवीस साहेब तुमच्यासोबत एक फोटो काढायचा आहे, तेव्हा फडणवीस साहेब यांच्या स्वीय सहाय्यकाने नेमलेला एक फोटोग्राफर येतो, शिस्तीमध्ये तुमचा फोटो काढला जातो आणि तोच फोटो तुम्हाला शेअर केला जातो तुमच्या सोशल मीडिया अकाउंटवर हँडल्सवर टाकण्यासाठी. ही सगळी यंत्रणा देवेंद्र फडणवीस यांनी यासाठीच राबवलेली आहे, कारण कोणीही उठावं आणि त्यांच्यासोबत सेल्फी काढाव्यात, त्यांच्यासोबत फोटो काढावेत आणि मग ते सोशल मीडियावर टाकावेत आणि मग त्याच्यानंतर विरोधकांनी त्याच फोटोंचं राजकारण करून पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांना बदनाम करावं. हे होऊ नये यासाठीच देवेंद्र फडणवीस यांनी हा प्रोटोकॉल सुरू केलेला आहे. तेव्हा देवेंद्र फडणवीस यांनी हातामध्ये बंदूक घेऊन फोटो काढून ते आपल्या लोकांना दिलेले आहेत असं जर सुप्रिया सुळे यांना वाटत असेल तर सुप्रिया सुळे यांना प्रेमाचा सल्ला द्यावा असा वाटतो की अहो, आषाढी एकादशीला, संकष्टीला, चतुर्थीला अभक्ष्यभक्षण करू नका. मंगलदिनी अभक्ष्यभक्षण केल्याने बुद्धी भ्रष्ट होत असते आणि माणसाला वाईट साईट स्वप्न पडत असतात. कदाचित तुम्हाला देखील असं स्वप्न पडलं असावं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, हा जो फोटो आहे तो देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः काढलेला नाहीये हे तर निश्चितच आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी सुप्रिया सुळे पत्रकार परिषदेमध्ये बोलल्या की आता या गोष्टीवरून समाजामध्ये तरुणांनी काय आदर्श घ्यावा. आदर्शाच्या गप्पा सुप्रिया सुळे यांनी अजिबातच करू नये. अनंत करमुसेला रात्री बारा वाजता तुमच्या आमदाराने तेव्हा मंत्री असताना घरातून उचललं होतं आणि स्वतःच्या बंगल्यावर नेऊन मरेस्तोवर मारलं होतं, त्याची पाठ हिरवी निळी करून सोडलेली होती. सुळे याचं उत्तर द्या की या घटनेवरून महाराष्ट्रातल्या तरुणांनी काय आदर्श घ्यावा. केतकी चितळेने दुसऱ्याने कोणीतरी लिहिलेली एक कुठली तरी कविता आपल्या सोशल मीडिया हँडलवर टाकली होती आणि तिला दोन महिने तुम्ही तुरुंगामध्ये डांबलेलं होतं. बोला, महाराष्ट्राने कोणाचा आदर्श घ्यावा? शरद पवार एकदा पत्रकार परिषद घेत होते आणि तेव्हा त्यांना एका पत्रकाराने कौटुंबिक प्रश्न विचारला, तेव्हा ते इतकेच काही भडकले होते की ते तर सरळ सरळ बोलले की याच्यानंतर हे असले पत्रकार माझ्या पत्रकार परिषदेमध्ये आले नाही पाहिजेत. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला फक्त तुमच्या सोयीचे प्रश्न विचारणारेच पत्रकार तुमच्या पत्रकार परिषदेमध्ये लागतात. आता तुम्ही सांगा, इतर पत्रकारांनी जे आता सध्या पत्रकारिता शिकत आहेत त्यांनी काय आदर्श घ्यावा? दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी तुम्ही तुमच्या शपथपत्रामध्ये तुमची शेतीतून असलेली कमाई जी आहे ती कोट्यावधींची दाखवलेली होती आणि आता दोन हजार चोवीस ला तुम्ही तुमच्या शेतीतून कमाईचं आणि उत्पन्नाचं जे विवरण दिलेलं आहे त्यामध्ये तुम्ही सांगितलेलं आहे की दोन हजार चोवीसच्या शपथपत्रामध्ये मी लिहून देते की गेल्या पाच वर्षांमध्ये शेती उत्पन्नातून माझी शून्य कमाई झालेली आहे. एकीकडे तुम्ही म्हणता की तुम्ही या अगोदर कोट्यावधी रुपये शेतीच्या उत्पन्नातून कमवलेले आहेत आणि आता तुम्ही म्हणत आहात की माझ्याकडे शेतीचं उत्पन्न काहीच नाही. आता तुम्ही सांगा, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याने काय आदर्श घ्यावा? तुमच्या पिताश्रींनी लवासा सिटी बांधत असताना कुठल्याही परवानग्या घेतल्या नाहीत आणि त्यानंतर अनेक आदिवासींची, मूलनिवासींची, शेतकऱ्यांची जमीन जबरदस्तीने बळकावून त्यावर लवासा नावाचा प्रोजेक्ट सुरू केला. जेव्हा तो अंगलट आला तेव्हा अगदी अलगदपणे तुमचे पिताश्री दुसऱ्याच्या नावावर प्रोजेक्ट करून त्यातून नामानिराळे झाले. आजही तुमच्या पिताश्रींनी स्वप्न बघितलेल्या लवासा सिटीमध्ये अनेक बंगले ओस पडलेले आहेत, तिथे दरड कोसळत आहे, मदत कार्य तिथे पोहोचवलं जाऊ शकत नाहीये, अनेकांची संपत्ती तशीच पडून आहे, यामध्ये अनेकांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे. आता तुम्हीच सांगा, यातून एखाद्याने काय आदर्श घ्यावा? अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाल्यामुळे महाभकास आघाडी अक्षरशः पिसाळलेली आहे. त्यामुळे कधी कधी असं वाटतं की एन्काउंटर अक्षय शिंदेचा झालेला आहे की या भकास आघाडी एन्काउंटर झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला या बाबतीमध्ये काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कळवा. कोणीतरी देवेंद्र फडणवीस यांचा हातामध्ये गन घेतलेला एक फोटो एडिट करून आपल्या सोशल मीडिया हँडलवर टाकला, तो व्हायरल झाला आणि त्याचा दाखला देत सुप्रिया सुळे यांनी पत्रकार परिषद घेतली. हाच मुळात एक खूप मोठा विनोद आहे. म्हणजेच काय, देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीतली कुठलीही गोष्ट घडली तरी पत्रकार परिषद घ्यायची आणि कुठल्याही गोष्टीसाठी देवेंद्र फडणवीस यांनाच जबाबदार धरायचं, हे या भकास आघाडीच्या नेत्यांचं एक कलमी सूत्र आहे. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस हे स्वकर्तृत्वाने महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नुसते टिकूनच नाहीयेत, तर त्यांनी आपल्या कर्तृत्वाने, आपल्या कार्यकौशल्याने महाराष्ट्राच्या तमाम जनतेच्या मनामध्ये घर केलेलं आहे. या बाबतीमध्ये तुलना करायची तर मग सुप्रिया सुळे यांनी असं कुठलं काम केलेलं आहे की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात त्यांना मानाचं स्थान मिळावं? मित्रांनो, सुप्रिया सुळेंचं एखादं असं काम जर तुम्हाला आठवत असेल तर ते कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. कसं आहे ना, आपण जे कर्म करतो त्या कर्माची फळं आपल्याला इथंच फेडावी लागतात. हे कलियुग आहे. कलियुगामध्ये चांगल्या माणसांना थोडासा त्रास होतो, वाईट माणसांची थोडीशी भरभराट होते, पण याचा अर्थ असा नाही की देवाचा न्याय उरफाटा आहे. त्यामुळे चांगल्यांसोबत वाईट का होतं आणि वाईटांसोबत चांगलं का होतं असा प्रश्न जर मनामध्ये पडत असेल तर या प्रश्नाचं उत्तर देणारा एक व्हिडिओ नुकताच आम्ही हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलवर सादर केलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लिंकला क्लिक करा, व्हिडिओ नक्की बघा. हिंदू प्रपंच या युट्यूब चॅनलला सुद्धा मजबूत सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये सुद्धा हा व्हिडिओ आणि हिंदू प्रपंच हे युट्यूब चॅनल भरपूर शेअर सुद्धा करा. अजून जर MAHA PRAPANCH या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे राजकीय विश्लेषणाचे आमचे नवनवे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, bharat माता की जय, जय श्रीराम.